नमस्कार, news Marathi twenty four by सेवनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवरात्री उत्सव अगदी दारात आला असून पेणच्या कार्यशाळेमध्ये सध्या लगबग सुरू आहे. नवदुर्गा मूर्ती तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात पोहोचले, तर देवीच्या विविध रूपामधील मूर्ती भाविकांना आकर्षित करताना दिसत आहे. बावीस सप्टेंबरला घटस्थापना होणार असून यासाठी साधारणपणे पाचशे मोठ्या आणि दोन हजारहून अधिक लहान मूर्त्या सज्ज करण्यात आल्या. आठ, दहा, बारा फूट उंचीच्या मूर्तीसाठी सार्वजनिक मंडळाकडून मोठी मागणी आहे. सिंहावर, वाघावर, कोंबड्यावर, हत्तीवर तसेच राजसिंहासनावर आरूढ झालेल्या महिषासुरमर्दिनी, चंडिका, अंबिका, तुळजाभवानी, सप्तशृंगी भवानी, रेणुका माता, सरस्वती, लक्ष्मी माता अशा विविध रूपातल्या देवी भाविकांच्या मनाचा ठाव घेत आहेत. यंदाची खास बाब म्हणजे मूर्तीच्या आगाऊ बुकिंग मोठ्या प्रमाणावर झाली असून मूर्तिकारांना उत्साहाने काम करण्याची नवी ऊर्जा मिळाली आहे. गणेश उत्सव संपताच नवरात्री उत्सवाचे पडघम वाजायला लागलेत. मूर्तिकारांना उत्साहाने काम करण्याची नवी ऊर्जा मिळाली आहे. गणेश उत्सव संपताच नवरात्र उत्सवाचे पडघम वाजायला लागलेत. मूर्तींना वस्त्र प्रावरण आणि अलंकाराने सजवण्याची मागणी देखील यंदा मोठ्या प्रमाणात आहे. पेणच्या दीपक कला केंद्राचं सचिन समेळ सांगतात की आतापर्यंत तब्बल पाचशे देवीच्या मूर्त्या मुंबई, सातारा, कर्जत, पुणे आणि पेण तालुक्यातही पोहोचल्यात. तर आता पाहायचं हेच की नवरात्रीत या साजऱ्या देखण्या नवदुर्गा मूर्ती भाविकांच्या भक्ताला कसा नवा तेजोमय उजाळा देतोय ते.
समेळ, दीपक कला केंद्र पेण. आमच्या इथं पाचशे ते सहाशे देव्या असतात. अं, मुंबई, कर्जत, पुणा या ठिकाणी सगळीकडे या देव्या जातात. अं, आणि गिऱ्हाईकांची मागणी असते की साडी लावणे किंवा ड- दागिने वगैरे, महाकाली देवी असे वेगवेगळ्या रूपातल्या देव्या असतात, वाघवाली, अंबामाता अशा वेगवेगळ्या रूपातल्या देव्यांची मागणी असते. अं, जर आमच्याकडं डायमंड वर्कचं पण काम जोरात चालू आहे आणि काही काहींना साड्या लागतात, ते साड्या लावण्याचं पण काम चालू आहे. अशी विविध कामं आमच्याकडे चालू आहे.
पेणमध्ये आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या कार्यक्रमादरम्यान चालकांना रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीशी संबंधित महत्त्वाचे नियम समजावून सांगण्यात आले. रस्त्यावर शिस्त, प्रवाशांची सुरक्षित प्रवास आणि अपघात टाळण्यासाठी घ्यायची काळजी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या निमित्ताने चालकाचे मोलाचे योगदान अधोरेखित करण्यात आले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते यांनी चालकांचे कार्य कौतुकास्पद असल्याचं सांगून सुरक्षित वाहन चालना हा प्रत्येकाचा संकल्प असावा असा संदेश दिला. तर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी माधव सूर्यवंशी, सुजित जामकर आणि चेतन अडकटवार यांनीही चालकांना आवश्यक सूचना आणि मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गुलाब सोळंकी यांनी केलं. तसेच स्वप्नील ससाने, शुभांगी गायकवाड, श्वेता शेळके, युवराज उकले, कार्यालयीन अध्यक्ष मंगेश नाईक आणि इतर अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम चालकांमध्ये जागरूकता वाढवणारा ठरला असून रस्ता सुरक्षिततेसाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. म्हणजे चालक दिनाचे हे औचित्य साधून पेणमध्ये रस्ता सुरक्षा मोहिमेला नवी दिशा मिळाल्याचं चित्र दिसून आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
दिला जो जातो तर या आमच्या विभागातर्फे दिला जातो. त्यामुळं आमचं आणि चालकांचं नातं हे खूप घनिष्ठ आहे. आणि चालकाला बऱ्याचदा वाटत असतं की बाबा आपण काय चालक चालक हा समाजातील खूप महत्वाचा घटक आहे. कारण जेव्हा एक चालक एका गाडीमध्ये पन्नास प्रवासी घेऊन जातो त्यावेळेला त्या पन्नास प्रवाशांचे जीव त्या चालकाच्या हातात असतात.
त्यांना सगळ्यांना घेतो. कोण
त्यामुळं चालकांनी व्यवस्थित म्हणजे आपल्या इथं साधारण आता अपघाताचं प्रमाण भरपूर आहे, त्याच्यात.
त्याला देत.
रोहा शहरातील सांस्कृतिक आणि कलात्मक वातावरणाला नवा आयाम मिळाला आहे. डॉक्टर चिंतामणराव देशमुख शहर सभागृहाचं उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून नुकताच पार पडलाय. या उद्घाटनानंतर सलग पाच दिवस रोहा शहरात नाटक, संगीत आणि विविध कलांच्या कार्यक्रमांना रसिकांनी अक्षरशः भुरळ घातली. या सोहळ्याचा कळस गाठला शेवटच्या दिवशी. लोकप्रिय नाटक शिकायला गेले एकच्या तब्बल तेरा हजार तीनशे तेहतीसव्या प्रयोगाने सभागृहात टाळ्यांचा कडकडाट, मोबाईल टॉर्चच्या उजेडात उत्स्फूर्त दाद असा अविस्मरणीय क्षण रोहेकरांना अनुभवलाय. यावेळी सिने अभिनेता प्रशांत दामले यांनी नाट्यगृह जपणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, महिन्याला किमान एक नाटक झालंच पाहिजे असं आवाहन करत प्रेक्षकांच्या मनात सांस्कृतिक जागर निर्माण केला. खासदार सुनील तटकरे यांचा उल्लेख करत मी फक्त तीन तास काम करतो, आमदार खासदार साहेब तुम्ही आमच्यापेक्षा जास्त काम करता अशा शब्दात दामले यांनी त्यांची प्रशंसा देखील केली. यावेळी उपस्थित कलाकारांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. खासदार सुनील तटकरे यांनी लवकरच तुम्हाला दादासाहेब फाळके पुरस्कार मिळावा अशी प्रार्थना करून दामले यांच्याबद्दल आदर व्यक्त केलाय. रोहेकरांसाठी हा संपूर्ण सोहळा सांस्कृतिक आणि कलात्मक पर्व ठरलाय असं म्हणायला हरकत नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
तेरा हजार तीनशे तेहतीस प्रयोगाकडे वाटचाल करणारे आणि मगाशी सहजगत्या म्हणाले की त्याला गुणिले पाच, म्हणजे पासष्ट हजार वेळेला वेशभूषा ज्यांनी बदललेले आज आपल्या रोहेकरांच्यासाठी या ठिकाणी आले. तमाम रोहेकरांच्या वतीने मी त्यांचं अंतःकरणापासून स्वागतही करतो. प्रसंगी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये जसं सर्वोच्च मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार म्हणून म्हटला जातो, खरंतरी मराठी माणसासाठी किंवा मराठी रंगभूमीसाठी सुद्धा आज ना उद्या भारत सरकारला आम्ही विनंती करू तो सर्वोच्च पुरस्कार त्यांनी निर्माण करावा आणि त्या दादासाहेब फाळके पुरस्कारापर्यंत तुम्ही नक्कीच पोचा अशी धावीर महाराजांच्या चरणी आणि त्यांनी मी प्रार्थना करतो. खरं तर सर्वांचीच उत्सुकता पुढच्या आपल्या मध्यंतरांच्या कार्यक्रमाची आहे, पण त्या मुलाला आवरलं नाही तर मगासारखं होईल. इतकं आपल्याबद्दल म्हणणं म्हणजे मी चुकीचं ठरेल. सेन्स ऑफ ह्युमर म्हणजे जे एका सेकंदात ज्या पद्धतीने ते सहज करता, सहज म्हणजे सहज सुंदर अभिनय कसा असू शकतो ते आज आम्ही सर्व तमाम रोहेकर प्रेक्षकांनी अनुभवलं. आणि मला असं वाटतं आमच्या आजच्या दिवसातले हे जे काय गाल आहेत हे अजून किती दिवस असेच राहतील मलाही काय माहीत नाही. बाकी आपलं कौतुक करण्यासाठी माझ्या शब्द भांडारा शब्द अपुरे आहेत. कौतुक काय, आपलं आभार, अभिनंदन, आपलं उत्तरोत्तर प्रगती तर नक्कीच त्या ठिकाणी होईल. तेरा हजार तीनशे तेहतीसच्या नंतरची पुढची वाटचाल खूपच मोठी राहणार आहे. आणि मराठी रंगभूमी जोपर्यंत आहे, म्हणजे जसं आपण म्हणतो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत, तोपर्यंत प्रशांत दामले हे नाव मराठी रंगभूमीवर प्रसिद्ध आहे. बाकी काय म्हणत नाही, फक्त एवढंच, सुख म्हणजे काय असतं तेवढी एक झलक. बाकी धन्यवाद तमाम रसिक रोहेकर प्रेक्षकांचं धन्यवाद.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळवा येथून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून तसेच अभिनव वादन करून आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी उमरखेड येथील सकल ओबीसी एल्गार मेळाव्यांसाठी समस्त ओबीसी बांधव रवाना. मुळवा गावातील सर्व ओबीसी बांधव एकवटले असून एकच पर्व ओबीसी सर्व व उठ ओबीसी जागा हो, आरक्षण बचावचा धागा हो अशा नाऱ्यांच्या गजरामध्ये ओबीसी समाज उमरखेडकडे रवाना झालाय.
उमरखेड या ठिकाणी ओबीसी एल्गार मोर्चाचं आयोजन आहे. त्या मोर्चासाठी आपण मुळावा या ठिकाणी निघत आहे. आणि बंधुजन निघत असताना या ठिकाणी आपण म्हणतो की शाहू फुले आंबेडकर या मायबापाने आपल्याला न्याय दिला आणि त्यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी आपण पुनश्च आपल्या या संघर्षासाठी आपण निघालो पाहिजे. म्हणून या ठिकाणी सकल ओबीसी समाज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला नतमस्तक होण्याकरिता या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा या ठिकाणी मी सर्वप्रथम नारी शक्ती यांना प्राधान्य क्रमांक देऊन या ठिकाणी मी विनंती करतो की सौभाग्यवती दगडाबाई जामकर यांना विनंती करतो की पुतळ्याला हार अर्पण करावा. चला लवकर या. भगिनी बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
आर्णी तालुक्यातील आसरा या गावातील जिल्हा परिषद शाळेत प्रतिनियुक्ती करून आलेल्या शिक्षकांना शाळकरी विद्यार्थी, सरपंच तसेच गावकरी यांनी निरोप देताना शालेय विद्यार्थ्यांनी गीत गाऊन सांगितले की देशमुख सर हमें भूल न जाना. आसरा गाव त्यांनी निवडलं होतं. या गावात येऊन देशमुख सर यांनी मुलांना शिक्षणाची आवड लावली, परिसर स्वच्छतेची आणि खेळाची सुद्धा आवड विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली. जो दीड वर्ष कालावधी त्यांनी आसरा येथे काम केलं ते खरंच कौतुकास्पद होतं, असं सरपंच गणेश सावदे हे बोलताना म्हणाले. सरांचे यावेळी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने गुच्छ देऊन सरांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मला यायचा योग आला, मला हा परिसर खूपच आवडला. उमरीचे सगळे झाडं समोरचे तोडून टाकले, गट्टू बसवायचे आहे आणि एकदम रखरख वातावरण होतं. आणि इथं इथं आल्यानंतर एकदम थंडगार वातावरण, एवढं मन प्रसन्न झालं. म्हटलं साला अशी शाळा जर आपल्याला मिळाली फारच चांगली. आणि योगायोगानं मग सर गेले सुट्टीवर त्या चिखला पाहिजे एक महिन्याच्या, आणि मग मला ऑफर आली केंद्र प्रमुखाची. सर म्हणे तुमच्याकडे येरमलला जाण्याचा एक पर्याय आहे म्हणे, तुमची इच्छा असल्यास विठोलीला जाण्याची एक संधी आहे म्हणे, आणि आसरा. येरमल जसं माझं लहानपणापासून माझा जन्म येरमलचा आहे, विठोलीला मी दहा वर्षे काम केलेलं आहे. आसऱ्याला काम करायची खूप वर्ष आधी एकदा संधी आली होती मला बारलावार सर सोबत म्युच्युअल ट्रान्सफर करायची, पण ते एक थोड्याशा चुकीमुळे हुकली आणि मी गेलो विठोलीला आणि ते गेले घोणसऱ्याला. नाही तेव्हाच मी तुमच्या गावात आलो होतो. तर म्हटलं आता आसराच घेऊ यावेळेस. मग आसऱ्याची ऑर्डर घेतली. मला वाटते दोन महिने जवळपास त्या टायरले दोरी बांधून मी येणं जाणं केलं, कारण चिखल खूप होता आणि गरज नव्हती, कारण माझ्या गेटपासून आमच्या उमरीच्या शाळेचं गेट चारच किलोमीटर आहे मोजून. म्हटलं चला इथे काम, इच्छा होती पहिलेपासून आसऱ्यात नोकरी करायची, तर त्यावेळेस पूर्ण झाली. आल्यानंतर पाहिलं सर रिटायर्ड होऊन दिवस झाले होते काही दोन चार सहा महिने, आणि सरांना
बंजारा समाजाची एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी आहे, पण मी देणारी कोण? पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय. जालना दौऱ्यावर असताना पंकजा मुंडे पत्रकारांशी बोलत होत्या. बंजारा समाजाची एस टी प्रवर्गाची मागणी आहे, मात्र मी काय सुप्रीम कोर्ट नाही, मी काय केंद्र शासन किंवा सर्वेसर्वा नाही, असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केले. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या नेत्यांनी आश्वासनं पाळली नाहीत, मात्र मी पालकमंत्री झालो की रेल्वे आणली असा टोला अजित पवार यांनी लगावला होता. मात्र पंकजा मुंडे यांनी अजित पवारांच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं. दरम्यान नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले असल्याची माहिती पंकजा मुंडे यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
काय काय सांगणार तुम्ही आज या ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन देखील केलेलं आहे आणि आज
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त जालन्याची पालकमंत्री म्हणून इथे हुतात्म्यांना मी अभिवादन केलं आणि आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला. हा नक्कीच महत्वाचा दिवस आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून देखील मराठवाडा पारतंत्र्यात होता आणि त्यासाठी आपल्यासाठी हा अत्यंत महत्वाचा दिवस आहे. मी इथे येत असताना गेले दोन दिवसामध्ये अतिवृष्टी आणि त्याला झालेलं नुकसान या संदर्भामध्ये पाहणी करण्यासाठी सकाळी सात वाजता सुरुवात केली. मी काही ग्रामीण भागात जाऊन तिथेही पाहणी केली, शहरातही पाहणी केली. आताही एका वस्तीमध्ये गरीब लोक आहेत ज्यांच्या घरामध्ये पाणी गेले, साठेनगर, तिथेही मी दोन मिनिटं त्यांची भेट घेणार आहे. आणि मी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेलेच आहेत, आधीच दिले आहेत. मी त्याची तपासणी केली की त्यांनी काही पंचनामे केले का, अधिकारी बांधावर गेले का वगैरे, तेही माहिती घेतलेली आहे. आणि जास्तीत जास्त पंचनामे करून इथे नुकसान झालेल्या लोकांना दिलासा देण्यासाठीचा प्रस्ताव आम्ही संबंधित विभागाला आणि मुख्यमंत्री महोदयांना पाठवला.
ताई, ताई, बीड जिल्ह्यामध्ये अनेक मंत्री आले, अनेक नेते झाले, अनेक खासदार झाले, मात्र आम्ही जे ठरवलं ते करून दाखवलं, अशा पद्धतीचा टोला अजित पवारांनी लगावलाय.
कशाचं चाललंय मला ऐकू नाही आलं.
बीड जिल्ह्यामध्ये अनेक खासदार झाले, आमदार झाले, मंत्री झाले, मात्र त्यांनी आश्वासन पाळलं नाही. मी पालकमंत्री झालो आणि पूर्ण करून दाखवलो, रेल्वे आणली, अशा पद्धतीने टोला अजित पवारांनी लगावला बीड जिल्ह्यात.
मी काही त्यांचं ऐकलं नाही, ऐकलं तर मी बोलू शकते, नाही तर नाही.
ताई, जालन्यामध्ये जी परिस्थिती झालेली आहे अतिवृष्टीची.
भोकरदन शहरासह तालुक्यामध्ये सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. आज सकाळी साडेआठ वाजता नगर परिषद कार्यालयात नऊ वाजता उपविभागीय अधिकारी बी सरवनन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख, नगराध्यक्ष मुकेश चिने, मुख्याधिकारी गजानन तायडे, तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे, पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्यासह नायब तहसीलदार, कर्मचारी, भोकरदन शहरातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा संपूर्ण मराठवाड्यात साजरा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या जालना शहरात चमन येथे असलेल्या टाउन हॉल परिसरात हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आणि ध्वजारोहण करण्यासाठी आल्या होत्या. याचवेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने आणि त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याची मागणी होती की मोती तलावात परिसरात असलेल्या तलावामध्ये तथागत गौतम बुद्ध यांची मूर्ती बसवावी. या मूर्तीकडे स्थानिक प्रशासन आणि महानगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहेत. त्याचबरोबर वेळोवेळी शासन दरबारी सुद्धा मागणी करण्यात आली आहे, मात्र या मागणीकडे दुर्लक्ष होत असून याचाच रोष व्यक्त करण्यासाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांना काळे झेंडे दाखवण्याचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत काळे झेंडे दाखवण्याच्या तयारीत असलेल्या या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना गांधी चमन येथे ताब्यात घेतले. यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने म्हणाले की आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करत होतो, मात्र तत्पूर्वीच पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. तुम्ही आम्हाला कितीही अडवा, जोपर्यंत तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची स्थापना मोती तलावात होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करतच राहणार आहे, कारण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आमची ही मागणी आहे. मात्र याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असून पोलीस बळाचा वापर करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
हे बघा, आम्ही आता लोकशाही पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करत होतो. पंकजाताई मुंडे पालकमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो होतो. या इथल्या आयुक्ताने या आयुक्ताच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार एकोणीसशे सत्त्याण्णव पासून त्या ठिकाणी आम्ही सगळे संघर्ष करत आहे बौद्ध समाज. त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी आज काळे झेंडे घेऊन आली होती. आम्हाला पोलिसांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही सर्वप्रथम इथल्या नगर परिषदच्या आयुक्ताचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि या ठिकाणी इशारा देतो, आम्हाला किती वेळ असे रोखणार आहे आम्ही पाहून घेऊ, पण आम्हाला आमचा आम्ही संघर्ष चालू ठेवणार आहे. आम्हाला ताबडतोब त्यांना भूमिपूजन करायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, अशी आमची विनंती आहे. बस सब तुम संघर्ष करो,
शेकडो महिलांनी या स्वच्छता मोहिमेत घेतला सहभाग. मराठी क्रांती दिनाचे औचित्य साधून इस्लापूर येथील नऊ तरुण युवक मंडळाने तसेच महिलांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस ज्येष्ठ नागरिक नरसिंगा मॅकलवाड यांच्या हस्ते हार अर्पण करून स्वच्छ गाव आरोग्य स्वच्छ हा नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतला. विशेषतः उपक्रम एक दिवसासाठी नसून दररोज नित्यक्रमाने गावातील तरुणांनी एकत्र येऊन गाव स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेण्याचं ठरवलं असून या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांकडून प्रतिसाद मिळाला. मुंबई येथे अभियंता पदावर कार्यरत असलेल्या अमोल लिंबाजी पवार या तरुणांनी गाव स्वच्छ करण्याची संकल्पना ज्येष्ठ नागरिकांकडे तसेच तरुण युवक कार्यकर्त्यांकडे मांडली. त्यामध्ये गावात रोगराईचे प्रमाण वाढू नये यासाठी तरुणांनीच पुढाकार घ्यायला पाहिजेत. गाव नेहमी स्वच्छ करायला पाहिजे. गावात कचरा कुठेही दिसता कामा नये, दुर्गंधी कुठेही दिसता कामा नये, यासाठी समस्त गावातील तरुणांनी पुढे यायला पाहिजे आणि स्वतःचं आरोग्य सुरक्षित ठेवायला पाहिजे हे मत गावातील युवकांना आणि महिलांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. इस्लापूर सारख्या दहा हजाराच्या वरील लोकसंख्या असलेल्या मोठ्या गावात जवळपास तीनशे ते चारशे महिला पुरुषांनी या स्वच्छता मोहिमेत स्वतःहून सहभाग नोंदवलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परमेश्वर पेशवे यांनी. न्यायालयाच्या आदेशानंतरही मिळेना जमिनीचा ताबा. पालम तहसीलसमोर चौऱ्याऐंशी वर्षाच्या वृद्ध शेतकऱ्यांचं चार दिवसापासून उपोषण चालू. आदेशानंतरही शेतजमिनीचा ताबा मिळत नाही, त्यामुळे न्यायासाठी पालम तहसीलदार कार्यालयासमोर दिनांक चौदा सप्टेंबर रोजी चौऱ्याऐंशी वर्ष वृद्ध शेतकरी विश्वनाथ देवकाते उपोषणाला बसले आहेत. पालम तालुक्यातील मोजे वानवाडी शेत शिवारात गट नंबर चौऱ्याण्णव एक आणि गट नंबर चौऱ्याण्णव तीन मध्ये शेतजमीन आहे. तर शेतामध्ये न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे तीन एकर हिस्सा दोन हजार बावीस सालीचा मिळाला आहे. मात्र आजपर्यंत त्यांना शेतजमिनीचा ताबा शासनाने दिलेला नाही. न्यायालयाचा हुकुमनामा परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे दोन हजार बावीस सालीच पाठवलेला आहे. सदरील अंमलबजावणी ही नियमाप्रमाणे सहा महिन्याच्या आत करणे बंधनकारक होतं. मात्र विनाकारण कुठलीही कायदेशीर अडथळा किंवा आडकाठी नसताना हुकुमनामा बजावण्यासाठी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप विश्वनाथ देवकाते यांनी निवेदनात केला आहे. वारंवार अर्ज निवेदन सादर करून सुद्धा काही उपयोग झालेला नाही. त्यामुळे येत्या सात दिवसाच्या आत जर न्यायालयाच्या हुकुमनाम्याची बजावणी करून सदरील तीन एकर जमिनीचा ताबा दिला नाही, यामुळे पालम तहसील कार्यालयासमोर भर पावसात तंबू टाकून विश्वनाथ देवकाते उपोषणाला बसले. त्यांच्या उपोषणाला आज चार दिवस झाले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
तुमचे वडील पालम तहसील समोर तीन दिवसापासून उपोषणाला बसलेत शेती करता, तर त्याबद्दल काय सांगताल?
आमचे वडील एकूण पन्नास वर्षे झाली बा भांडणाला धरून. मग कोर्टात ग गावाकडे फैसला, औरंगाबादचा, दिल्लीचा, मुंबईचा पालम झाला. इतर त तहसीलमध्ये समजा मॅटर आला तरी तहसीलदार आम्हाला मोजून बी देत नाही आणि मापणी बी करत नाही. देतो देतो म्हणूनच आम्हाला नुसतं फिरवायला आहे. मग आम्ही न्याय मागायला तर ना न्याय देणार, म्हणून आम्ही हे निर्णय धरला. आता उपोषण धरावं, मरोबाई वाचो म्हणून आम्ही इथंच राहावं म्हणलं. आता दिलं तर जायचं, नाही तर इथंच मरून जायचं, हेच आम्ही निर्णय धरला आता.
आता तो जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उठणार नाहीत तुम्ही.
तोपर्यंत आम्ही उठणारच नाही आता, मरूनच जायचं इथं. काय न्याय भेटला तरच आम्हाला जात नाही, जातच नाही.
तुमचे कोण आहेत ते बसलेले?
हे वडील आहेत आमचे,
अच्छा, काय वय आहे त्यांचं?
ऐंशीच्या जवळ असतात.
तुमचं म्हणणे आहे आता व न्याय भेटल्याशिवाय उठणार नाहीत तुम्ही.
उठायचंच नाही आता, काही दिवस आता.
आज कोणी आलं होतं का भेटायला?
भेटायला यायलेच चालेल, पण काही त्याचं म्हणणं निघणार आले तोडगा.
तुम्ही पालम तहसीलला चौथा दिवस झालं उपोषणाला बसलेत, तर त्याबद्दल काय सांगता आणि कशामुळं बसलेत?
हो. हे आमच्या वावराचं आम्हाला ताबा कोर्टाकडून भेटलेला आहे. तहसीलदाराला द्या म्हणाला होता, हे तहसीलदार आम्हाला ताबा देत नाही.
किती दिवस झालं?
आज चार दिवस झाले.
हां, किती दिवसापासून भांडणं करत आहेत तुम्ही?
आम्ही आमचं भांडण आज पन्नास वर्षापासून हेच चालू आहे.
हं, तर काय झालं मग सांगा, पुढलं सांगा काय झालं.
पन्नास वर्षापासून चालू असून पूर्ण निर्णय आमच्यासारखेच आहेत, तरी आम्हाला हे तहसीलदार अम, ताबा देत नाही आणि सातबारा आमच्या नावाच्या करीत नाही.
हां. अच्छा अच्छा. तर मग आता तुमचं काय म्हणणे आहे?
आमचं म्हणणं की आम्हाला ताबा द्यावा, आमचा सातबारा आम्हाला करून द्यावा.
तोपर्यंत उठणार नाहीत तुम्ही?
तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
कोण्या गावात आहे शेत तुमचं?
शेत अं, वान वानवाडी सेलूमधली.
किती एकर आहे?
तीन एकर.
तर पुढलं कोणा केलं आहे कब्जा?
कब्जा ते आमच्या भावाच्या पोराने.
बरं. अर्ज किती दिले तहसीलला?
तहसीलला दहा पंधरा अर्ज झाले असतील.
मग काय झालं मग?
काय तहसीलदार आम्हाला बोलूच नाही, बोलूच नाही गेली.
सुनावणी वगैरे ठेवली असेल ना?
ठेवली काल काही उद्या आता हाय म्हणाला सुनावणी, हे मनानच काढायला तो सुनावणी नाहीत काही नाही.
बरं.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.